नमस्कार, श्री स्वामी समर्थ मित्रांनो. मनुष्य पावलोपावली खोटं बोलणं, लबाडी करणं, विश्वासघात करणं अशी कितीतरी पापं मनुष्याकडून होत असतात. याचं प्रायश्चित्त ही तसं भोगावं लागतं. पण कार्तिक अमावस्येच्या दिवशी असे छोटे उपाय करून त्याचा दाह तुम्ही कमी करू शकता. या पद्धतीने जर तुम्ही आंघोळ केली ना तर तुमचे पाप निश्चितच कमी होते असा पुराणामध्ये उल्लेख केला आहे. जर तुम्हाला दिवाळीत काहीच उपाय करणं जमलं नाही तर त्यांनी कार्तिक अमावस्येच्या दिवशी हा उपाय अतिशय महत्त्वाचा उपाय करायचा आहे. यामुळं तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा वास सदैव राहील आणि सर्व अडचणी तुमच्यापासून दूर होतील. घरामध्ये सुखसमृद्धी येईल आणि अमावस्याच्या दिवशी या उपायांना अतिशय महत्त्व आहे. तसंच माता लक्ष्मीची मनोभावे पूजा करावी. तर एक एक करून मी तुम्हाला या ठिकाणी सर्व माहिती सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये जय श्री हरी विष्णू निश्चितच लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, सर्वात प्रथम आपण अमावस्येची वेळ जाणून घेऊया की अमावस्येचा प्रारंभ आणि समाप्ती नेमकी कधी आहे, जेणेकरून अमावस्येच्या दिवशी आपल्याला जे काही कार्य करायचं असतं ते आपल्याला त्या त्या वेळेनुसार करणं सोपं जाईल. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी शनिवारी 30 नोव्हेंबरला सकाळी 10:29 1 डिसेंबरला सकाळी 11:50 असणार आहे. उदय तिथीनुसार दर्श अमावस्या ही रविवारी 1 डिसेंबरला पाळायची आहे. या दिवशी हा एक उपाय केल्यानं तुमच्या जीवनातील सर्व दुःख व संकट दूर होतील. हा अतिशय सोपा असा उपाय आहे, तुम्ही अगदी सहज करू शकता. अमावस्येच्या दिवशी केलेल्या उपायांमध्ये खूप फरक जाणवतो आणि सर्व उपाय सिद्धीत जातात, कारण अमावस्येच्या दिवशी उपायांना अतिशय महत्त्व असतं. तर ज्यांना ज्यांना तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी किंवा पवित्र नदीचं किंवा तलावाचं जे ठिकाण आहे तिथं स्नान करायला जाणं शक्य होईल तर त्यांनी तिथे जाऊन आंघोळ करावी, स्नान करावं, पितरांच्या नावाने तर्पण करावं, सूर्यदेवांना तिथंच जाऊन अर्घ द्यावं तरीसुद्धा चालतं. आणि स्नानाचा मुहूर्त जो दिलेला आहे तो सकाळी 5:14 पासून सुरू होईल. म्हणजेच काय, किंवा तीर्थस्थळ नसेल तर थंडीमुळे सुद्धा बऱ्याच वेळा आपण अशा ठिकाणी आंघोळीला जाणं टाळतो. तर तुम्ही तुमच्या घरच्या घरीसुद्धा सूर्यदेवांना आंघोळीनंतर अर्घ देऊ शकता. आणि या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक विशेष वस्तू टाकायची आहे, ती म्हणजे तुळशीची मुळी. तुळशीची मुळी उपलब्ध नसेल तर तुम्ही तुळशीची पानंसुद्धा तुळशीच्या पाण्यामध्ये, आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता.
पण तुम्हाला डायरेक्ट बाथरूममध्ये घेऊन जायची नाही आहे. म्हणजे एखादं काय करायचं की आपल्याला सांगितलेलं आहे आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशीची मुळे किंवा पाणी टाका आणि मग आंघोळ करा, तर आपल्या स्नानगृहामध्ये तुळशीची मुळी किंवा पान नेणं योग्य राहणार नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये किती सदस्य आहेत तर त्यांचा विचार करायचा. आपण एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी गरम करायचं आहे, त्यामध्ये आपण तुळशीची मुळी स्वच्छ धुवून उकळायला टाकू शकतो किंवा मग काही तुळशीची पानंसुद्धा त्या पाण्यामध्ये आपण टाकू शकतो. दोन्हीपैकी काहीतरी एक घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये टाकायचं. तुळशीची पानं तुम्ही घेणार असाल तर 5-7 घेऊ शकता आणि मुळी असेल तर स्वच्छ धुवून एकच घेतली तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व पाणी चांगलं उकळून घेतलं की प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही एक एक तांब्याभर ते गरम पाणी टाकायचं आणि त्यांना ते आंघोळीसाठी द्यायचं तरीसुद्धा चालतं. म्हणजेच काय, तर आपल्याकडून आंघोळीच्या पाण्यामध्ये ही जी महत्त्वाची वस्तू टाकायची आहे तिचा नियमसुद्धा पाळला जाईल आणि स्नानगृहामध्ये तुळशीची मुळी किंवा पानं नेण्याची चूकसुद्धा आपल्याकडून होणार नाही. म्हणून तुम्ही या पाण्यानं आंघोळ करा. तुळशीच्या पाण्यानं आपण म्हणू शकतो तर तुळशीच्या पाण्यानं जर तुम्ही आंघोळ केली तर लहान मुलं बाळं असतील तर त्यांना चांगलं आरोग्य लाभतं. शिवाय मोठी माणसं असतील तर आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याच वेळा आपल्या हातून कळत न कळत काही चुका घडलेल्या असतात, काही पापसुद्धा आपल्याकडून होतं. तर जे काही दोष आपल्याला लागले असतील आपल्याला जाणतेपणी किंवा अजाणतेपणी म्हणा, तर ते सर्व दोष निघून जातील. तुम्ही या संपूर्ण कार्तिक महिन्यामध्ये जेवढे काही व्हिडिओज बघितले असतील, जी काही माहिती ऐकली असेल, वाचली असेल, तर तुम्हाला बऱ्याच वेळा तुमच्या कानावर हे पडलं असेल की या महिन्यामध्ये तुळशी पूजनाला सुद्धा अतिशय महत्त्व आहे. त्याचबरोबर त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशीसुद्धा बऱ्याच जणांनी तुळशीचं लग्न लावलं असेल बघा.
तुळशीचं हे जे महत्त्व आहे ते आपल्याला या संपूर्ण कार्तिक
750 वाती या दिवशी तुम्ही प्रज्वलित केल्या असतील. कार्तिक महिन्यामध्ये शेवटपर्यंत पाळायचं असतं. म्हणून या कार्तिक महिन्याच्या समाप्तीला सुद्धा आपल्याला तुळशीच्या पाण्यानं स्नान करायचं आहे. तर तुम्हाला मी अमावस्याची वेळ सांगितली, त्याचबरोबर स्नानाचं महत्त्व सांगितलं आणि त्यामध्ये तुळशीच्या पाण्यानं आपल्याला आंघोळ का करायची आहे हे सुद्धा सांगितलं. तर तुम्ही या गोष्टी या दिवशी नक्की आवर्जून करा. अजून आपल्याला कार्तिक अमावस्येच्या दिवशी काय करता येईल बघा. तर आपल्या हिंदू धर्मग्रंथानुसार सत्ययुगामध्ये मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या तिथीला देवांनी नवीन वर्ष सुरू केलं होतं. म्हणूनच मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदा ते चंपाषष्ठी हे जे 5-6 दिवस असतात तर त्या यांना देवदिवाळीचा कालावधी असं सुद्धा म्हटलं जातं. विष्णू पुराणानुसार कार्तिक अमावस्येला व्रत केल्यामुळे, त्याचबरोबर स्नान दान केल्यामुळे ब्रह्मा, इंद्र, सूर्य, अग्नी, पशुपक्षी आणि सर्व भूत तृप्त आणि प्रसन्न होतात. जसं की मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की कार्तिक महिन्याची अमावस्या आहे ही याच गोष्टीमुळं अतिशय महत्त्वाची आहे. आता दिवाळीचं जे काही लक्ष्मीपूजन आपण केलं त्यावेळी ज्यांना ज्यांना हे करणं शक्य झालं नाही, जसे की सुतक वगैरे असेल किंवा आपल्या काही कौटुंबिक अडचणी असतील, बऱ्याच गोष्टींमुळे आपल्याला काही सणवार साजरे करता येत नाहीत आणि आता जर तुम्हाला ते करण्याची इच्छा असेल तर तुम्ही या कार्तिक महिन्याच्या अमावस्येला दिवाळीप्रमाणेच माता लक्ष्मी आणि श्री गणेशाची पूजा करू शकता. ते करणंसुद्धा अतिशय शुभ मानलं जातं. 1 तारखेची अमावस्या तशीही खूप खास असते. अनेक प्रकारच्या समस्या दूर करण्यासाठी कार्तिक अमावस्येचे अनेक उपाय केले जातात. जर तुम्हीसुद्धा आजार, दुःख आणि कोणत्याही प्रकारच्या अडथळ्यांनी त्रस्त असाल तर या कार्तिक अमावस्येच्या दिवशी तुम्ही जर हे प्रभावी उपाय केले जे आता मी तुम्हाला सांगणार आहे, तर तुम्हाला तुमच्या समस्यांपासून निश्चितच मुक्ती मिळेल. ज्योतिषशास्त्रामध्ये कार्तिक अमावस्या ही मोठी अमावस्या म्हणून ओळखली जाते. या दिवशी केलेल्या काही उपायांनी व्यक्तीचे दुःख आणि अडथळे दूर होतात. या दिवशी तुम्ही जर गरीब आणि गरजू व्यक्तींना अन्नदान केलं किंवा दक्षिणा दिली तर असं केल्यामुळे तुम्हाला अन्न आणि पैशाची कधीही कमतरता भासणार नाही. मी तुम्हाला इथे हे सांगू इच्छिते, तुम्ही कोणाला पैशाची मदत करू नका. तुम्ही जर त्यांना अन्न खाऊ घातलं की ज्या व्यक्तींना खरंच दोन वेळचं अन्न मिळवणंसुद्धा खूप अवघड होतं, तर अशा व्यक्तींना तुम्ही थोडं का होईना अन्नदान नक्की करा. तुम्हाला त्यांचा आशीर्वाद नक्कीच लाभेल. जे लोक मानसिक आणि शारीरिक व्याधींनी त्रस्त आहेत त्यांनी कार्तिक अमावस्येच्या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. जर आजारी व्यक्तींना स्वतः महामृत्युंजय मंत्राचा जप करणं शक्य होत नसेल तर त्यांच्या कुटुंबातील कोणत्याही एका सदस्याने हे केलं तरीसुद्धा आजारी व्यक्तीला बरं होण्यासाठी खूप प्रेरणा मिळू शकते किंवा त्यांच्या या उपाय करण्यामुळे आजारी व्यक्तीला निश्चितच फायदा होऊ शकतो. जे लोक आर्थिक संकटातून जात आहेत अशा लोकांनी या कार्तिक अमावस्येच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. म्हणजेच काय, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. माता लक्ष्मीसोबतच भगवान विष्णूची पूजा करावी आणि त्याचबरोबर श्री सुक्तम व पुरुष सुक्तमचं पठण करावं. व्यंकटेश स्तोत्राचं सुद्धा पठण करावं. त्याचसोबत आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्याला आपण जे काही पोळीचं पीठ मळतो म्हणजेच गव्हाचं पीठ मळून घ्यायचं आहे आणि त्या पिठापासून आपल्याला 108 छोटे छोटे गोळे तयार करायचे आहेत. तर ते गोळे केवढे तयार करायचे बघा, जसं लहान मुलांना आपण चॉकलेट गोळ्या खायला देतो त्या गोळीच्या आकाराचा तेवढा छोटा आपल्याला एक गोळा, असं एकूण 108 गोळे तयार करायचे आहेत. आणि हे 108 गोळे आपल्याला जिथे मासे असतात, पाण्याच्या ठिकाणी राहतात मासे, तर अशा ठिकाणी आपल्याला हे 108 गोळे भगवान श्रीहरी विष्णूंच्या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत ते पाण्यामध्ये सोडून द्यायचे आहेत. एक प्रकारे आपण माशांना म्हणजेच मुक्या जीवांना ते अन्नदान करत आहोत. या उपायाने अनन्यसाधारण पुण्याची प्राप्ती होते, जीवनातील बऱ्याच अडचणी कमी होण्यास मदत होते आणि आपली अडलेली नडलेली सर्व कामं हळूहळू पूर्ण होण्यास मदत होते. तसंच आपल्या घरात शांती लाभते आणि मासे आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. त्याचबरोबर आपल्या घरी किंवा आपल्या संपूर्ण कुटुंबामध्ये कुणाला कोणत्याही प्रकारची व्याधी लागत नाही, सर्वांचं आरोग्य चांगलं राहतं. या उपायामुळे तुम्ही नक्कीच हा उपाय करून घ्या. अमावस्येच्या दिवशी निश्चितच करा. पुढचा उपाय म्हणजे मुंग्यांना पीठ आणि साखर मिक्स करून घालायचे. जिथं मुंग्यांचं ठिकाण असतं तिथं तुम्हाला काय करायचं आहे बघा, गव्हाच्या पिठामध्ये थोडीशी साखर आणि मीठ मिक्स करायचं आणि ती मुंग्यांना खाऊ घालायचं आहे. यामुळे सुद्धा कळत न कळत आपल्याकडून काही पापकर्म झालं असेल तर ते सुद्धा नाहीसं होतं आणि आपल्या मनातल्या ज्या काही मनोकामना असतात त्यासुद्धा पूर्ण व्हायला मदत होते. आता अमावस्या म्हटलं की त्या दिवशी दीपदान करण्याला खूप महत्त्व असतं. सकाळ संध्याकाळ आपण दिवा लावतच असतो, पण आपल्याला या कार्तिक अमावस्येच्या दिवशी खास करून आपल्या घरातल्या ईशान्य कोपऱ्यामध्ये एक दिवा लावायचा आहे. मैत्रिणींनो, हा दिवा मातीचा दिवा घ्या, त्यामध्ये तेल किंवा तूप काही पण टाका, तुम्ही काहीही टाकू शकता. तूप घेणार असाल तर तुम्ही फुलवात लावा आणि तेल घेणार असाल तर दुहेरी वात लावायची आहे. आणि ही जी वात आहे ती तुम्ही हळदीनं पिवळी करा आणि मग तुम्ही डायरेक्ट तेलामध्ये किंवा तुपामध्ये तुम्ही थोडीशी हळद मिक्स केली तरीसुद्धा चालेल. किंवा तुम्ही काय करायचं आहे बघा, जेव्हा पूजेच्या वस्तू घ्यायला जाता तर एखादी छोटी केशरची डबी तुम्ही घेऊन या आणि जेव्हा जेव्हा असं माता लक्ष्मीच्या संदर्भात किंवा अमावस्येच्या संदर्भात आपल्याला काही उपाय करायचे असतात त्या दिवशी तुम्हाला हे दीपदान करायचं असतं. तर त्या दिवशी त्या दिव्यामध्ये तुम्ही एखादी एक केशरची काडी टाकू शकता. बघा, तुम्हाला जमलं तर हे करा, नाहीतर तुम्ही हळद जरी त्या वातीला लावली किंवा तुपात किंवा तेलात दिव्यातल्या हळद टाकली तरीसुद्धा चालेल. आणि असा दिवा तुम्हाला तुमच्या घरातल्या ईशान्य कोपऱ्यामध्ये लावायचा आहे. ईशान्य कोपरा म्हणजे कोणता तेही सांगते. उत्तर आणि पूर्व या दोन दिशांमध्ये जो काही कोपरा येतो तो असतो ईशान्य कोपरा आणि त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला तो दिवा लावायचा आहे. दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि शुभंकरोती म्हणायचे आहे. यामुळं माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि समस्या ज्या असतील त्यासुद्धा दूर होते करते.
आपल्या आर्थिक
तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या उपायांचा नक्कीच फायदा होऊ शकतो, त्यामुळं नक्कीच करा. तुम्हालासुद्धा यामधल्या काही समस्या असतील तर हे उपाय करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून कळवा. आवडला असेल, उपयोगी वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच patil's corners या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.